बालकामगार कायद्याचं उल्लंघन करून लहान लहान मुलांना कामात ठेवलं जातं की जे सुर नाहीत ज्याचं वय पंधरापेक्षा कमी आहे सोळापेक्षा कमी आहे अशी लहान लहान मुलं तिथे कामावर ठेवली जातात त्या मुलांकडून ती कामं केली जातात मात्र आपल्या ज्ञात असावं इथं हाय प्रेशर वर काम चालतं म्हणजे हाय एअर प्रेशरवर काम चालतं इथं प्लॅस्टिकच्या बाजल्या भरतात ज्या बाजल्या मला वाटतं की फेशियल ट्रेंड कंपनीला जातात त्या बकेट बनवण्याची कंपनी आहे आणि अशा हाय प्रेशरमध्ये लहान मुलांना कामा ठेवणं खरं तर प्रचंड लहान मुलाला कामा ठेवणं हा काहीतरी आहे पण अशी मुलं कामाला माहिती वर्षी काही वर्षाने वर्ष घडला होता ते एअरबाई मुलाच्या मुला नंतर एक्सपायर झाला जागावर अशा जागेवर लहान मुलं कामा ठेवली ही तक्रार आम्ही गेली अनेकदा केली पण या तक्रारीवर कुणीही अंमलबजावणी केली नाही कुणी त्या तक्रारीच दखल घेतली नाही निवळ आज करतो उद्या करतो एक तारखेला आम्ही अनामासाठीच्या दिवशी बसणारा निर्णय घेतला कार्यकर्त्यांनी तर त्याला सांगितलं की थोडं थांबा रंग पाटील येत आहेत उपमुख्यमंत्री येत आहेत हा कार्यक्रम लागला आहे आम आमचं इन्स्पेक्शन आलं आहे आम्हाला सहकार्य करा आम्ही दोन दिवसात कारवाई करतो आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलं सहकार्य करता करता म्हण म्हणता आठ तारीख उजवली मग आम्ही दोन दिवसा पत्र दिलं आठ तारखेच्या आधी आणि तिथं उपोषणाला बसणारा निर्णय घेतला तर उपोषणाला कोणी मंडळ देऊ नये म्हणून प्रशासन म्हणजे आमच्या माणसाने मंडप दिला उपोषण सोडून खर तर आम्हाला उपोषण राहण्याची आवस नाही उपाशी राहण्याची आवश्यक नाही आणि उपाशी राहून आम्हाला स्वतःच्या शरीराला त्रास होऊन यायची आवस नाही पण इथे यंत्रणा तर बघत नसेल तर मात्र आम्हाला आता पाऊल उचललं पाहिजे म्हणून गेल्या चार दिवसापासून हे ऑपरेशन सुरू आहे गेल्या चार दिवसात कुठली दखल घेतली गेली नाही तेव्हा आमची तिथं विनंती आहे की बालकामगाराच्या प्रश्नावर दखल घ्यावी त्या कंपनीमध्ये ठेकेदार पद्धतीने बारा बारा तास लोकांचं काम करून घेतलं आहे त्याची दखल घ्यावी आणि बारा तास नुसतं तिथंच घेतलं आहे तर सातारा जिल्ह्याच्या तमाम इंडस्ट्री एम आय डी सीमध्ये खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना आठ तासाचा दिवस करून दिला का दिला तर त्याचे मानसिक संतुलन बिघडू नये तो परिवारापासून लांब राहू नये त्याचं आयुष्य वाढावं हो। आणि त्याला त्यानं कमवलेल्या पैशाला मोबदला घ्याता पण या सगळ्याला वाटायच्या अक्षरावं सगळ्याच कंपन्या म्हणजे नाव घ्यायला एक कंपनी बाजारात निवडून निघणार नाही त्या ज्या ज्या कंपनीमध्ये ठेकेदारी सिस्टम चालू आहे त्या त्या कंपनीमध्ये बारा बारा तास लोकांचं शोषण केलंय मग मला सांगा सकाळी आठ वाजता सात वाजता माणूस गेलेला घरात जेव्हा तो घरी येईल सकाळी तो जाताना पूर्व झोपलेला असेल तो घरी तेव्हा पूर्व झोपलेला असेल कुठल्या काळामध्ये तो आपल्या परिवाराला देणार कुठल्या काळामध्ये तो आपल्या मुलाशी यूज करणार आहे आणि जर हे त्याला करताना नाही आलं तर मानसिक माणूस जे नाही आहे ते अटवण अबाउट डिस्टर्ब होईल आणि त्याचा आयुष्यमान कमी होईल आणि आयुष्यमान कमी झालं की तुम्हाला माणसानं माणसाला मशीनच काम करून निव्वळ आणला आणि पैशेवाल्यांना पै पैसे कमवून देण्यासाठी म्हणजे पैसे लावून पैसे कमवा अशा पद्धतीचं यंत्रणा सुरू होईल आणि सामान्य माणूस माणूस वेढा आणि अदक्कर होईल म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या तसावच्या प्रक्रियेवर हो काम व्हावं संविधानात घटनात्मक काम व्हावं हो। आणि घटनेला धरून व्हावं हो। ज्या कंबळ्या त्या प्रत्येकाला कंपनीच्या विरोधात आम्ही आंदोलन करणार आहोत आणि ही माहिती आम्ही इथं असलेल्या कामगार इतरांना दिलेली आहे पण ह्या कंपनीमध्ये तर कामगार सुद्धा प्रवेश घ्यायचा आणि परवानगी काढायला लागते गा। मग या कंपनीची दादागिरी एवढी कशी आहे याची चौकशी व्हावी आणि हे जर घडलं नाही तर उद्याच्या पंधरा ऑगस्टला एक आगळं वेगळं आंदोलन होईल जे आंदोलन सरकारला परवडणारं नाही ते महाराष्ट्रभर आणि जिल्हाभर आम्ही करणार आहोत आता ही सुरुवात झालेली आहे आज खरं तर तुमच्याकडे याला उशीर झाल्याबद्दल तुमची शामा मागितली पाहिजे की आज आमची लाडकी भाई गडचिरोली मुख्यमंत्री महाराष्ट्राचे निधून केलेली आहे तिच्या उद्याच्या अठरा तारखेच्या मेळाव्याचा कार्यक्रम चालू होता आणि आपण निमंत्रित होतो त्यामुळे आपण तिथे गेलो आणि तिथून इथे याला उशीर झाला आम्हाला वाटलं की दोन लाख रुपये तीन आपण तीन तीन वाजता बोलू पण आम्हाला ते करता नाही आलं मात्र सगळ्यांनी मला सगळ्यांना नंबर करून विनंती आहे की अशा पद्धतीने ना माणसाचं शोषण सुरू आहे हे शोषण थांबवा मुलांचं शोषण चालू आहे ते शोषण थांबवा मुलाला शाळेत जाण्यासाठी सरकारनं प्रवृत्त करावं का पोराला तिथं जाऊन काम करावं कारण कामलदार श्रीमंतचे नाही झोपडपट्टीतले आहेत चर्मकांत विश्वदारी ती पोरं काढल्याकडे व्हिडिओ क्लिप्स आहेत त्याच्या आपल्याकडे पोरावे आम्ही अजिबात बोलत नाही तर सगळे पुरावे घेऊन आम्ही चाललेलो आहोत आम्हाला न्याय द्यावा हे आपल्याकडे मागणी करतोय आणि शासनाच्या पाठल्यावर जाण्यासाठी सर्व पत्रकारांनी ही बातमी सुरत

आत्ता हे रोड वेगळं पण आम्ही ओरिजिनल काही तर राहत आणि आमचं आंदोलन पूर्ण करून त्याची लक्षात ठेवायचं सदर कंपनीच्या ज्या कामगार संघटना आहेत तिथल्या त्या काय लक्ष घालत नाहीत जर असलं कामगार संघटना ठेकेदार हे सगळे अशी मिले बघत आहे तर लक्ष घातलं असं आम्ही कशाला ऑर्डर आला असतो कामगार संबंधांना जबाबदार

पाठवा ते पाठवा आपल्या गुरु टाकतो मला सांग करा बाबू इथं ह्या ज्या कंपन्या आहेत इथं त्यांची युनियन वगैरे आहे का कामगारांची तिथं युनियन काम मालकाची आहे मालकाने बरोबर ती मॅनेज केलेली युनियन आहे पण अशा खंडाला किती कंपन्या की जिथं अल्पवयीन कामगार काम करतात ही सी सगळ्यात प्रमुख कंपनी आहे काय झालं आहे त्यांना वाटत प्लॅस्टिकच्या माध्यमातून कुठं बोलायचं काम आहे पायपा जोडायचं पायपा पण त्यातली एखादी पायपे एखाद्या मस्करीत कोणाच्या दुधावर घातली म्हणजे कानातच घातली तर काय परिस्थिती आम्हाला आणि कोणाला कळत नाही ना काहीशी मस्करी करायची सुपरवायझर पण नाही सुपरवायझर नाही कंपनी सिक्युरिटी का